सर्वांना नमस्कार. रेडकर सरांबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मी गेली सहा महिने रेडकर सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. पण आता पहिल्यांदाच मी त्यांचं व्याख्यान ऐकतोय, कारण भरपूर वेळी आमच्या मळे मॅडमच्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांची कॉन्टॅक्ट झाला की सरांबद्दल सांगायचं म्हटलं तर सरांचं जेव्हा कुठं व्याख्यान वगैरे असायचं किंवा स्वतः मला कॉल किंवा मेसेज करायचे की मोहिते, इथं तर व्याख्यान आहे, व्याख्यानाला उपस्थित राहा. पण काही तांत्रिक अडचणामुळे मला काही येताही जमत नव्हतं. पण आज योगायोग आला की सरांचं अक्षरशः खूप मला व्याख्यान खूप आवडलं. आणि सरांनी आता मी सध्या माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, मी एक एम पी एस सीच्या थ्रू कंबाईन मी ग्रुपची एक्झामची तयारी करत आहे. सरांच्या कॉन्टॅक्टमुळे कुठले कुठले बुक्स रीड करायचे, सरांनी एक दोन लोकांचे मला नंबर दिले. म्हणजे स्पर्धा परीक्षा जर करायच्या असतील तर त्या लोकांचा आपल्याला सहवास भेटला पाहिजे. म्हणजे पुणे मुंबईमध्ये एरियामध्ये जे मुलं वगैरे दोन वर्ष दो तीन वर्ष स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत त्यांचा सरांनी मला त्यांची भेट घालून दिली आणि त्यांच्यामधून मला अजून गोष्टी शिकायला मिळाल्या की काय काय चेंजेस करायला लागतील. आणि खरंच सरांनी आपल्या चिपळूणमध्ये येऊन एक प्रकारचं व्याख्यान, एक प्रकारचं म्हणजे खूप मोठं मोलाचं काम केलं आहे. आता एवढंच नव्हे तर पूर्ण तालुक्यामध्ये सरांच्या व्याख्यानासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत आणि भवितव्यासाठी आपल्या उज्ज्वल प्रयत्न सरांकडनं खूप खूप शिकलं पाहिजे एवढीच इच्छा. धन्यवाद सर.